ते आमच्या सगळ्यांचे जवळचे राजाभाऊ. सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्याकडून, ह्या माझ्या नवीन कुटुंबाकडून दहीहंडीच्या निमित्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. तसं भाऊनी फार चांगला विषय मांडला आणि त्याच्यात भाऊंनी महाभारतातला उल्लेख केला, कृष्णाबद्दल सांगितलं. नाना, दशरथ राजा आंघोळ करून बाहेर आला आणि आंघोळ करून बाहेर आल्यानंतर दशरथ राजाने आरशात बघून केस विंचरायला चालू केली. दादा, बाबा, आणि केस विंचरत असताना दशरथ राजाला दाढीतला एक केस पांढरा दिसला. <laughs> दाढीतला एक केस पांढरा दिसला आणि दाढीतला जेव्हा एक केस दशरथ राजाला पांढरा दिसला, त्या क्षणी दशरथ राजाने ठरवलं की आपल्याला राजदरबार सोडून कुठंतरी विश्रांती घेणं गरजेचे आहे. <laughs> त्या क्षणी दशरथ राजाने ठरवलं की कुठंतरी आता आपल्याला एक केस पांढरा झाला आणि आपल्याला आता विश्रांती घेणं गरजेचे. त्या क्षणी दशरथ राजा त्यांच्या राज्य दरबारात जातात आणि राज्य दरबारामध्ये जाऊन सांगतात की मला आता ही झेपणार नाही, त्यांच्या मंत्रिमंडळाला सांगतात. आत्ताच बसल्या बसल्या पृथ्वीराज दादा मला म्हणले, बघायला गेलं तर तसा दादा हा दहीहंडीचा खेळ युवकांचा. बघायला गेलं तर युवक हा खेळ दहीहंडीचा तरुण पोरांचा. <laughs> काय बोलला का नाही तुम्ही? <laughs> त्याच्यामुळं मी परवाच नानांना सांगितलं की थरात खालच्या थरात राहू नाही तर वरच्या थरात राहू. सरांसारखी मार्गदर्शन देणारी माणसं, बाबांसारखी मार्गदर्शन देणारी माणसं, काका असतील, पाडोळे दादा असतील, राजाभाऊ असतील, तुम्ही असता, ही सगळी आपण विचारवंत एकत्र आलो, स्वाभिमानी लोक सगळी एकत्र आलो. मला वाटत नाही की ह्याच्यात दुसरा कुणाचा काय दुसरा काय मोह आहे. ती विचारांची युद्ध आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित जो कोणी वर जाईल ती दहीहंडी निश्चित फोडत. त्यानिमित्त राजाभाऊंनी आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं, त्याच्याबद्दल मी माझ्याकडून चौरे कुटुंबाचा, त्यांच्या ह्या मंडळातल्या सगळ्या जणांचा आभारी. त्यानिमित्त एवढंच सांगतो आणि मला बोलण्याची संधी दिली, आमचा मान सन्मान केला, त्याच्याबद्दल एवढंच बोलून माझे दोन शब्दात मनोगत थांबवतो. धन्यवाद.